गुरु तमम महासिद्धम जगद्गुरु. आज आपण श्री क्षेत्र प्रयागराज अर्थात महाकुंभाच्या पर्वणीला श्री क्षेत्र धारणखेडा या नगरीहून निघालेलो आहोत. आमच्याबरोबर ड्रायव्हर मामा आहेत, म्हणजे आपले अमोल दादा, त्याचबरोबर सर्व भाविक भक्तांना अतिशय सांगण्यास आनंद वाटतो की आज खऱ्या अर्थानं कुंभाला महाकुंभाला बाबाजींना बोलावल्यामुळं योगायोग सग सर्वांच्या सहकार्यातून हा योग घडून आलेला आहे. आणि आम्ही गेल्या बऱ्याच दिवसापासून ह्या प्रयत्नात होतो की आपण कुंभाला जायला पाहिजे आणि आपल्याला जायचंच आहे. असो, यती रूपम दत्त रूपा दंडधारी पदी पादुका शोभद्या संख्यकारी ज्यांच्या पदेस दुःख निहारी तुझ विन दत्ता मज कोण तारी या उक्तीप्रमाणे बाबाजींच्या गुरुवर्य श्री श्री एक हजार आठ महंत गणेशानंदजी सरस्वती स्वामीजींच्या कृपा आशीर्वादानं हा जाण्याचा योग अगदी प्रयागराजच्या भूमीमध्ये येणार आहे. आजपासून हा प्रवास सुरू झाला आहे आणि वेळोवेळी आपल्याला कुंभाबद्दल त्या ठिकाणचा अपडेट मिळणारच आहे आणि आपणही लावी त्या ठिकाणी दर्शन कुंभाचं घेणार आहोत. आणि आणि मग या नाथबाबाच्या आशीर्वादानं तसं शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती वाचे वदत शिवनाम तयान बाधी क्रोध काम बाबा भोलेनाथाच्या असीम कृपेनं आणि हे प्रबुद्ध नारायणा गुरु कानिफा कार्यासी यश दे गुरु कानिफा वैरी जरी का धावून येई बा त्याचे निवारण करी गुरु कानिफा गोरक्ष दत्ता साह्य व्हाबा आता या उक्तीप्रमाणे सद्गुरूंच्या कृपाशीर्वादानं हा योग योगायोग घडून आला आणि जाण्यासाठी आपण निघालेलो आहे. माता जगदंबाच्या आशीर्वादानं, सप्तशृंगी मातेच्या कृपाशीर्वादानं ही यात्रा नाथबाबाच्या असीम कृपेनं नाथबाबाच्या असीम कृपेनं ही यात्रा सफल होईल याच्यात शंका नाही आणि बाबा करून घेतील. कारण गोरक्ष जालंधर चरपटा षडभंगम कानिप मच्छिंद्र अध्या चौरंगी रेवान कंबर तरी बंभुवर्ण नवनाथ सिद्धा असा योगायोग नाथबाबाचा हा आशीर्वाद लाभल्याच्या नंतर मानवाच्या जीवनाला अं, कुठल्याच गोष्टीची कमी पडत नाही, हे हेही तितकंच खरं आहे. आणि म्हणून करताना मय्ये वेशे मय्ये वेशाः जीव लोको मृत्युलोकम सनातनम ज्या उक्तीप्रमाणे मृत्यू, भय, जरा, आधी, व्याधी या सर्व चिंतनासाठी, जगाच्या कल्याणासाठी मन षड इंद्रियानी प्रकृतीने करशती या उक्तीप्रमाणे त्रिवेणी संगमावर त्या ठिकाणी स्नान होणार आहे. मौनी अमावस्याची पर्वणी खूप अतिशय सुंदर असणार आहे. मकर संक्रांतीची पर्वणी अति सुंदर असणार आहे. आणि त्याचबरोबर सहा तारखेला श्री क्षेत्र प्रयागराजमध्ये पेशवाई ही आनंद आखाडा निरंजनी आखाड्याची निघणार आहे. म्हणून करताना अशा या दुर्मिळ योगाचा कृपा आशीर्वाद आपल्याला लाभण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी निघालेलो आहोत. तुमचा सर्वांचाही प्रेक्षक भाविक भक्तांचाही सहकार्य जास्तीत जास्त लाभो ही नाथबाबाच्या चरणी विनंती. ज्या कोणी भाविक भाविक भक्तास कुंभमेळ्यासाठी आर्थिक दान करायचं असेल त्यांनी बहात्तर एकोणपन्नास दहा तेवीस पंच्याहत्तर या नंबरवर फोनपेवर आपण दान करू शकतात. तसं आयुष्यात कधी दान कुणाला मागत नाही, परंतु थेंब थेंब तळ साचे नाथबाबाच्या कृपाशीर्वादानं तुमच्या सर्वांच्या नाथ भक्तांसाठी हा खास सुंदर अशी पर्वाणी आणि या पर्वाणीसाठी अतिशय योगायोग घडून आलेला हा नाथबाबाचा संकल्प, नाथबाबाची असीम कृपा, अर्थात कानिफनाथ बाबाची असीम कृपा आणि <clears throat> Prayagraj नगरीची कृपा आपल्याला सर्वांना मिळणारच आहे, यात काही तीळ मात्रही शंका नाही. म्हणून करताना आम्ही निघालेलो आहोत. तरी सर्वांना जय हरी. आता इथंच थांबतो आणि परत तुम्हाला पुढचा अपडेट नक्कीच देणार आहे. तरी सर्वांनी आपल्या या लाईव्ह चॅनलला भेट नक्कीच दिली पाहिजे. प्रयागराजलाही तुमचं सर्वांचं मी मनोगत नाथबाबाच्या चरणी विनंती करून त्या ठिकाणी ठेवाल. माझ्या सर्व नाथ भक्तांना, बाबाजींच्या सर्व नाथ भक्तांना, त्याचबरोबर समस्त जगाच्या कल्याणासाठी हा एक संकल्प त्या ठिकाणी आपण करणार आहोत. तिथं गेल्यावर तोही कळेल काय असतो, कसा असतो कुंभमेळा, कसा असतो कुंभमेळ्यामध्ये काय काय केलं पाहिजे, काय काय झालं पाहिजे, या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी आदेश नाथ कृपा लावी चॅनलला आपण बघणार आहोत. तरी ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नक्कीच तुम्हाला आदेश नाथ कृपावर हे सगळं लावी बघण्यासाठी मिळणार आहे. म्हणून जय शंभूनारायण, आदेश अलख निरंजन. पुढं पाय.